चला, या ठिकाणी आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपण बघतोय समाज कल्याण भरती. समाज कल्याण भरतीची फास्ट ट्रॅक बॅच आपण चालू केली आहे आणि का केली तुम्हाला माहिती आहे. तुमचे पेपर सुरू होत आहेत, पेपरचं वेळापत्रक आलेलं आहे. वेळापत्रक आलेलं आहे, त्यावर मी व्हिडिओ केलेला आहे, कधीपासून कधीपर्यंत, कोणत्या तारखेला कोणते पेपर, त्यावर थोडंसं बोलेल मी नंतर. आधी आपला या ठिकाणी बदल फार महत्वाचा आहे. बघा, फार महत्वाचा एक बदल या ठिकाणी केलेला आहे, प्रसिद्धी पत्रकात दिला आहे, तो समजून घ्यावा लागेल ज्यांना ज्यांना हा पेपर द्यायचा आहे त्यांना. काय बदल झाला आहे परीक्षेच्या पॅटर्नमध्ये, तो जर तुम्ही समजून घेतला नाही तर तुमचा रिझल्ट जाऊ शकतो. फार महत्वाचं आहे. पुढे एका महिन्यामध्ये पोस्ट पक्की करायची होईल का? माझा खूप कमी अभ्यास आहे, मला एक महिना बाकी आहे, एका महिन्यात मी काय करू, मी त्यावर बोलणार आहे. मी कोणती पुस्तक वाचू, मी कोणते टॉपिक्स करू, मॉक टेस्टचे महत्व काय आहे, मॉक टेस्टची लिंक तुम्हाला मी देणार आहे, कशी सोडवायची, त्याच्यातून तुमचा कसा स्कोर वाढेल ती सांगणार आहे. विषय निहाय स्ट्रॅटेजी, कोणते विषय असणार आहे, कोणत्या विषयाचे किती प्रश्न येतील आणि त्याच्यामध्ये जे आता टाइम बाउंडिंग आलं नाही नवीन पॅटर्नमध्ये, यामध्ये कोणत्या भागात किती प्रश्न येतील यावर सुद्धा मी चर्चा करणार आहे. पुढे IMP topics कोणते आहेत, जे केले म्हणजे तुमचा स्कोर वाढणारच आहे आणि आधी तेच टॉपिक तुम्ही केले पाहिजे, त्यावर मी बोलणार आहे. समाज कल्याण भरतीची गृहपाल, निरीक्षक, लघुलेखक, लघुटंकलेखकची फास्ट ट्रॅक बॅच सुरू केली आहे. कालावधी 45 दिवसाचा आहे. ॲपवर बॅच लाईव्ह झालेली आहे. त्याच्यामध्ये ऑलरेडी तुम्हाला 1000 पेक्षा जास्त लेक्चर्स ॲड भेटतील आणि काही लाईव्ह सेशन पुढे तुम्हाला भेटतील. सगळा अभ्यासक्रम याच्यात असेल आणि या नवीन पॅटर्ननुसार आपण सगळी चर्चा त्या ठिकाणी करत राहणार आहोत. फक्त टेस्ट पेपर्स पाहिजे असतील या नंबरला तुम्ही मेसेज करू शकतात. तुम्हाला फुल पेपर आणि सब्जेक्ट वाईज पेपर या नंबरवर QR code पाठवले जाईल, डिटेल पाठवले जाईल, पेमेंट तुम्ही करू शकतात आणि त्या ठिकाणी टेस्ट पेपर घेऊ शकतात. बघा, पहिला मुद्दा तर आता कोणाचा कधी पेपर असणार आहे ते मी सांगतो. हॉल तिकीट तुमचे कधीपासून येणार आहे त्याच्यावर सुद्धा आपण चर्चा करूया. गृहपाल किंवा अधिक्षक, वार्डन म्हणतो आपण त्याला, महिलांसाठीचं जे पद आहे ते 4 ते 7 मार्च मध्ये असणार आहे. म्हणजे महिलांचे पेपर्स जे आहे गृहपालच्या आधी होऊन जाणार आहे. 10 शिफ्टमध्ये हे पेपर होणार आहेत. ओके, 4 ते 7 मार्च मध्ये. पुढे वरिष्ठ निरीक्षकचा पेपर हा 7 मार्चला असणार आहे, 2 शिफ्टमध्ये. इथे फॉर्म कमी, जागा कमी, तो विषय आहे. पुढे गृहपाल अधिक्षक सर्वसाधारण जे पेपर जे आहेत हे 10 आणि 11 मार्च या 2 दिवसामध्ये 6 शिफ्टमध्ये, एका दिवसामध्ये 3 शिफ्ट होणार आहेत. तुमच्या हॉल तिकीटवर तुमचं मेन्शन असेल तुमचं कोणत्या शिफ्टमध्ये कुठे पेपर आहे. ओके, तुम्हाला त्याच्या आधी तिथे हजर राहायचंय. समाज कल्याण निरीक्षक जे आहे याच्याही चांगल्या जागा आहेत. इथे 12 ते 19 मार्च मध्ये समाज कल्याण निरीक्षकचे पेपर आहेत. 12 शिफ्टमध्ये हे एकूण पेपर या ठिकाणी आहेत. लघुलेखक, टंकलेखकचे पेपर हे 12 मार्चला आहेत. एका एका शिफ्टमध्ये एक एक पेपर त्या ठिकाणी, म्हणजे उच्च श्रेणी, निम्न श्रेणी, लघुलेखक, टंकलेखकचे ते पेपर 12 मार्चला आहेत. तुमच्या हॉल तिकीटमध्ये तुम्हाला आल्यानंतर हे सगळं कळून जाईल. आता मी पुढे जातोय. हॉल तिकीट कधीपासून येणार आहे मी तुम्हाला रात्री सांगितलेलं आहे आधीच्या व्हिडिओमध्ये. ओके, मला वाटतं 25 तारखेच्या नंतर हॉल तिकीट तुमचे होतील. आता इथे एक अत्यंत महत्वाचा जो बदल आहे त्यावर मी आधी चर्चा करतो. तो बदल का केलाय, तुमच्या भल्यासाठी केलाय असं यांचं म्हणणं आहे की गैरप्रकार रोखायचे आहे, कालबद्ध गटामध्ये प्रश्नपत्रिका विभागली जाईल. याच्यावर ऑलरेडी चर्चा केली आहे, जास्त बोलणार नाही.
प्रत्येक विभागात 25 प्रश्न असतील, 30 मिनिटं वेळ या ठिकाणी दिलेला असेल आणि मागील विभागासाठी दिलेला वेळ पूर्ण करेपर्यंत उमेदवारांना पुढील विभागात जाता येणार नाही. पहिले तुम्हाला ए विभागच सोडवून घ्यायचा आहे. एक विभागामध्ये 25 प्रश्न असतील आणि या 25 प्रश्नामध्ये मराठी, इंग्रजी, जीके, गणित, बुद्धिमत्तेचे 6 6 6 आणि एका याचे 7 असे ते 25 प्रश्न असतील. उमेदवारांना दिलेला वेळ पूर्ण झाल्यानंतर प्रश्नांचे पुनरावलोकन करण्याची किंवा त्याला प्रतिसादात बदल करण्याची परवानगी दिली. एकदा पहिले 30 मिनिटं संपले की नंतर तुम्हाला त्या प्रश्नामध्ये काहीच करता येणार नाही. तो एक मुद्दा इथे सगळ्यात महत्वाचा आहे. आणि पुढचा हे 30 मिनिटं पूर्ण झाली की पुढचं बी सेक्शन जे आहे ते आपोआप सुरू होईल, तुम्ही त्याच्यामध्ये जाल. ओके, तो मुद्दा. आता इथे जे आहे मॉक टेस्ट जी तुम्हाला भेटणार आहे त्याची लिंक या ठिकाणी ही देतोय. ही अजून मला वाटतं इथे ऍक्टिव्ह झालेली नाहीये, पण होईल ऍक्टिव्ह. sjsc.maharashtra.gov.in ही ती लिंक आहे. आणि बघा तुम्हाला इथे सरळ सरळ देऊनच टाकलंय की कोणत्या याचे किती प्रश्न येणार आहेत, त्याच्यावर मी बोललो ऑलरेडी, तरी जे नवीन विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी मी बोलतोय. मराठीचे बघा ग्रुप ए पहिल्या 30 मिनिटात तुम्हाला हे मराठीचे 6 प्रश्न, इंग्लिशचे 6, जीकेचे 6, मॅथ इंटेलिजंटचे 7 प्रश्न सोडवायचे 30 मिनिटामध्ये. निगेटिव्ह मार्किंग नाहीये, सगळेच्या सगळे प्रश्न सोडवायचेच आहेत तुम्हाला पोस्ट काढायची असेल तर, आत्ताच सांगतोय मी. पुढे दुसऱ्या शिफ्टमध्ये तुम्हाला इथे 7 प्रश्न जीकेचे असतील, इतर 6 असतील. तिसऱ्या ग्रुप सी मध्ये म्हणजे सॉरी ते ग्रुप सी म्हणतोय, शिफ्ट नाही, तिसऱ्या सी मध्ये इथे 7 प्रश्न इंग्लिशचे असतील आणि चौथ्यामध्ये 7 प्रश्न मराठीचे असतील आणि इतर 6 6, सायंत्रिक 18 आणि ते 7 25. तुम्हाला या ठिकाणी 100 प्रश्न आहेत, 120 मिनिटं आहेत जनरल विद्यार्थ्यांना. ओके, दिव्यांगांसाठी थोडंसं टाइमची त्या ठिकाणी मुभा आहे, तो एक मुद्दा लक्षात घ्या, ते त्यांनी डिटेल दिलेला आहे. आता मॉक टेस्टची ही लिंक आहे, तुम्हाला मॉक टेस्ट कशी सोडवायची आणि त्याच्यामुळे काय फायदा होईल, सगळ्यात महत्वाचं हे जे परीक्षा पद्धतीमधला हा जो बदल झालाय ना, हा बदल तुम्हाला म्हणजे याचा काही तुमच्यावर विपरीत परिणाम होऊ नये, तुमच्या स्कोअरला बाधा येऊ नये म्हणून तुम्हाला मॉक टेस्ट सोडवणे ही म्हणजे डेमो चाचणीच आहे. आणि ही चाचणी माझं म्हणणं आहे तुम्ही इथे ना 100-200 रुपये जातील जाऊया, हे संगणकावर जाऊन सोडवा. इथे त्याच्यात प्रश्नही त्यांनी डेमो टाईपच दिलेले आहेत, पण बघा कसं पद्धतीने पुढे जाते, काय जाते. आणि याच्यात सगळ्यात महत्वाचं तुम्हाला मराठी आणि इंग्रजी दोन्ही विषयामध्ये प्रश्न वाचता येतील, तुम्ही तिथे ऑप्शन तुम्हाला चूज करता येईल. आता हे मॉक टेस्ट सोडवलं तर सगळं तुमच्या लक्षात येईल. त्याच्यानंतर पुढे हिरवा रंग कधी येतोय, लाल रंग कधी येतोय, पांढरा रंग कधी येतोय, ग्रीन सिग्नल म्हणजे पेपर प्रश्न सोडवलेला आहे, लाल म्हणजे फक्त टिक करून ठेवलंय, अजून मला बघायचंय त्याच्यावर फायनल झालेलं नाहीये, पांढरा म्हणजे त्याला हात, असं सगळं तुम्हाला मॉक टेस्ट तुम्ही तिथे ना एक हे सायबर कॅफेमध्ये जाऊन ना 120 मिनिटं बसा तुम्ही, जेव्हा ही लिंक ओपन होईल ना 2 तासासाठी तिथे पेमेंट करा किंवा तुमचा स्वतःचा लॅपटॉप असेल तिथे करा किंवा मोबाईलमध्ये सुद्धा हे ओपन होईल, कुठेतरी करा. 1 तास 20 मिनिटं बसा, त्या ठिकाणी ते वेगळे काढा आणि त्या ठिकाणी काम करा, तुम्हाला त्याचा फायदा होईल. मी पुढे जातोय. बघा, आत्ता सगळ्यात महत्वाच्या मुद्द्यावर आपण आलोय. शेवटचा 1 महिना बाकी, ओके, काही जणांना 1.5 महिना बाकी आहे. आता याच्यात मला काय करायचं, याच्यात माझ्यामध्ये तुमच्यासाठी सगळ्यात IMP विषय आणि मार्क देणारा विषय ना, तो म्हणजे हा 25 प्रश्न 50 गुणांचा मराठी विषय आहे. ज्यांचा अभ्यास कमी झालाय का, ते जर म्हणत असतील ना मला सगळ्यात कमी दिवसामध्ये सगळ्यात जास्त स्कोर घ्यायचा, मी काय वाचू, तर मराठी आधी वाचायचं, मराठी आधी वाचायचं. आणि मराठीत सुद्धा तुम्हाला व्याकरण तर करायचंच आहे, पण शब्दांकडे सुद्धा लक्ष द्यायचं आहे, शब्दसंग्रहाकडे लक्ष द्यायचं आहे. मी तुमचं व्याकरण आणि शब्दसंग्रहाचे तुम्हाला नोट्स देतोय. तुम्हाला तुमच्या फास्ट्रॅक बॅचमध्ये नोट्स भेटत आहेत. तुम्ही जेव्हा फास्ट्रॅक बॅच घ्याल तेव्हा व्हॉट्सअपला या नंबरला तुम्हाला रिसिप्ट पाठवून द्यायची आहे. तुम्हाला 45 दिवसाची बॅच आपण देतोय. तुम्हाला त्या ठिकाणी मराठीच्या सगळ्या नोट्स आणि मराठीच्या 20 टॉपिक टेस्ट सुद्धा मी देतोय. 20 प्रत्येक टॉपिकवरच्या एक टेस्ट त्या ठिकाणी देतोय, 20 टॉपिक टेस्ट. म्हणजे इथे मराठीचा विषय तुमचा क्लिअर होईल. तुम्हाला एकदा किमान किमान एक रिडिंग पूर्ण मराठीचं या पुढच्या दिवसात झालं पाहिजे तुमचं. आणि सराव पेपर जेवढी जास्त सोडवता येईल तेवढी. मी जे तुम्हाला 5 फुल पेपर देतोय ते 5च्या 5 फुल पेपर 100-100 प्रश्नांचे ते सोडवून बघा, वेळ लावून सोडवून बघा, PDF स्वरूपात सोडवा, प्रिंट काढून सोडवा, फायदा होईल. तुम्ही असं नाही काही संगणकावरच जाऊन सोडवलं पाहिजे. ज्यांना पॉसिबल त्यांनी संगणकावरच्या टेस्ट सोडवा, कोणाच्या कुठे भेटत असतील तर, पण ज्यांना नाही पॉसिबल त्यांनी 120 मिनिटात तिकडे सोडवून बघा. ओके, 5 फुल टेस्ट. आणि मी जे मराठी, इंग्लिश, गणित, बुद्धिमत्ता, जीकेच्या टेस्ट देतोय सब्जेक्ट वाईज, त्या सुद्धा सोडवा. इंग्लिश हा विषय काही जणांचं म्हणणं आहे की हा अवघड आहे, पण माझं म्हणणं आहे तुम्ही जर इंग्रजीकडे दुर्लक्ष केलं तर तुमचं सिलेक्शन होणं अवघड आहे. वाक्य लिहून घ्या, इंग्रजीकडे दुर्लक्ष करू नका. इंग्रजी हा विषय अवघड नाहीये. मी जे इंग्रजीचे PYQ घेतोय ना, मी जे टेस्ट पेपर घेतोय का, त्याचे सगळे व्हिडिओ जरी तुम्ही बघून टाकले ना, मी आतापर्यंत इंग्लिशवर जवळपास बेसिकचे आहे ना तुम्हाला 100 लेक्चर टाकले. किती तुमच्या बॅचमध्ये 100 लेक्चर. तुम्ही पुढच्या आहे ना 45 दिवसामध्ये ते 100 लेक्चर बघा आणि त्यावर जे मी प्रश्नसंच टाकले ना जवळपास 50 लेक्चरचे प्रश्नसंच, एवढे 150 लेक्चर तुम्ही बघा. एका दिवसाला 3-3 लेक्चर जरी बघितलं तुम्ही तरी तुमचे होऊन जातात. तुमचा स्कोर इंग्लिशचा वाढणार म्हणजे वाढणार. बेस्ट म्हणजे काहीच करू नका. मी सांगतो तुम्हाला, तुम्ही abhyas katta ॲपवरच्या फास्ट्रॅक बॅचमधलं जरी तुम्ही सगळं केलं आणि मी इंग्लिशच्या तुम्हाला नोट्स देतोय, तुम्हाला टॉपिक वाईज इंग्लिशच्या नोट्स देतोय, जे बॅचचे विद्यार्थी आहेत त्यांना तेवढ्या नोट्स जरी तुम्ही वाचल्या आणि सगळे लेक्चर बघितले, विषय क्लोज होणार आहे. आणि तुम्ही याच्यात नसाल यात, तुम्ही बॅच लावलेली नाहीये, आपल्या नोट्स घेतलेले नाही, तुम्ही तुमच्याकडे जे पुस्तक आहे इंग्रजीचं ते वाचा. सगळ्यात महत्वाचं माझं सांगणं राहील, तुम्ही मागच्या 2 वर्षात 3 वर्षात झाले पेपर आहे का, इंग्रजीचे सगळे प्रश्न वाचून काढा. सगळ्यात सोपा मार्ग तो आहे. पुढचा जीके आणि चालू घडामोडी, यांनी स्पेशल चालू घडामोडी असं म्हणलं म्हणजे माझं म्हणणं आहे जे इथे 25 प्रश्न असणार आहे ना, याच्यात चालू घडामोडीचे 4-5 प्रश्न असतील, जास्त सुद्धा असतील. आणि मग जीके मध्ये याच्यात काय काय वाचायचं, तुम्ही म्हणाल काय वाचायचं, याच्यामध्ये भूगोल वाचायचा आहे, याच्यामध्ये इतिहास वाचायचा आहे, ओके, याच्यामध्ये राज्यघटना वाचायचं आहे, याच्यामध्ये नागरिकशास्त्र वाचायचं आहे, संगणकावर एखादा प्रश्न येऊ शकतो, विज्ञानावर प्रश्न येतील आणि चालू घडामोडीवर तर येणारच आहे. हा विषय ना सगळ्यात वेळ खाऊ आहे, त्याच्यामुळे इथे जरा सांभाळू ना.
इथे आता शेवटचा टप्पा आहे ना, आता तुम्ही एखादा ठोकळा तुमच्याकडे असेल, एखादा असं शॉर्टकटमधलं पुस्तक असेल ना तर ते वाचा. मी तुम्हाला नोट्स दिले आहे, त्या नोट्स सुद्धा आपल्या शॉर्ट नोट्स आहेत, म्हणजे प्रत्येक विषयाच्या, इतिहास, भूगोल, राज्यघटना, विज्ञान सगळ्यांच्या त्या शॉर्ट नोट्स जरी तुम्ही वाचून टाकल्या ना पुढच्या 15-20 दिवसामध्ये तरी तुमचा इथे स्कोर येईल. आणि चालू घडामोडीची मी तुम्हाला मागच्या 6 महिन्याचे काय, मागच्या 6 महिन्याच्या प्रत्येक महिन्याचं बेसिकचे 50 पॉईंटचे लेक्चर आणि त्याच्यावरचे 50-50 प्रश्नांचे टेस्ट पेपर मी त्याचे लेक्चर घेतलेले आहे, त्याच्या PDF टाकलेले आहेत तुम्हाला ॲपवर, तुम्ही त्या जरी केल्या तरी तुमचा इथे स्कोर येतो. पुढे मॅथ इंटेलिजन्स तुम्हाला मी आतापर्यंत सांगून ठेवलं होतं, फक्त इथे बुद्धिमत्ता नाहीये, तुम्हाला गणिताचं सुद्धा बेसिक कॅल्क्युलेशन आलं पाहिजे. याचा सराव हे दररोज याला 2 तास द्या. आणि याच्यात कोणते टॉपिक करू नका जे TCS ला येतात ना, मी जे टॉपिक्स तुम्हाला आता टेस्ट पेपर घेतोय बघा, काल मी मला वाटतं 15 टेस्ट आपल्या झाल्या नवीन, त्या टेस्ट पेपरमध्ये कोणते टाईप आले का ते टाईप एकदा परफेक्ट करून घ्या. म्हणजे वेन आकृती असेल, पझल असेल, रांगेतील स्थान असेल, ओके, त्याच्यानंतर आकृत्या नॉन व्हर्बलचे प्रश्न असतील, हे सगळं मी जे जे घेतोय टेस्ट पेपरमध्ये सगळं परीक्षांना आलेलं आहे वेगवेगळ्या TITच्या, तलाठीच्या, BMCच्या, म्हाडाच्या, या सगळ्या TCSने घेतलेल्या परीक्षा आहेत, त्याची प्रश्नपत्रिका जर तुम्ही सोडवल्या तर तुमचं काम या ठिकाणी सोपं होणार आहे. मग बघू आपण कसा स्कोर येत नाही तो. ओके, आता इथे आणखी एक मुद्दा तुम्हाला मी सांगतोय पुढे, हेल्पलाईन वगैरे तुमची सगळ्यात महत्त्वाचं जे हॉल तिकीट डाउनलोड करायचा विषय आहे त्याबद्दल. तत्पूर्वी तुमच्यासाठी तुमचं लाईफ बदलवणारी ही फास्ट्रॅक बॅच आणली आहे. 1.5 महिन्यामध्ये ना तुम्ही या तीरावरून त्या तीरावर जाणार आहे. या पोस्ट लय भारी आहे, हे जे गृहपाल वार्डन पोस्ट आहे महिलांसाठी सुद्धा बेस्ट आहे आणि पुरुषांसाठी सुद्धा चांगलीच आहे. आणि निरीक्षक तर विषयच नाही, तुम्ही इन्स्पेक्टर बनताय. सध्या मी ज्या पदावर काम करतो आहे राज्यकर निरीक्षक, तुम्ही सुद्धा समाज कल्याण निरीक्षक बनतायत. बेस्ट पोस्ट आहे, चांगली पोस्ट आहे. 45 दिवसाची फास्ट ट्रॅक बॅच आहे. तुम्हाला काही अडचण असेल, बॅचची लिंक पाहिजे असेल तर तुम्ही या नंबरला मेसेज करू शकतात. बॅच घेतल्यानंतर सुद्धा या नंबरला मेसेज करायचा आहे. ज्यांना फक्त टेस्ट पेपर पाहिजे त्यांनी या नंबरला मेसेज करायचा आणि तसं लिहायचंय. हा, abhyas katta नावाचं ऍप्लिकेशन प्ले स्टोअरवरून डाउनलोड करून घ्यायचंय. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देतो आहे, जॉईन होऊन जा, जास्त विचार करू नका. आणि शुल्क आपलं एकदम म्हणजे महाराष्ट्रामध्ये सगळ्यात स्वस्त जर कुठे भेटत असेल ना आपल्याकडे, आणि सगळ्यात जास्त मटेरियल, दर्जेदार मटेरियल abhyas katta ऍप्लिकेशनवर भेटतं. दुसरा मुद्दा, या ठिकाणी तुम्हाला हॉल तिकीट वगैरे डाउनलोड करायचे आहे, इतर काहीही अडचण तुम्हाला असेल तर तुम्हाला एक हेल्पलाईन नंबर यांनी दिला आहे 9986638901. ओके, मग हॉल तिकीट डाउनलोड करताना काही अडचणी आल्या तर तुम्ही या नंबरला कॉन्टॅक्ट करू शकता, या नंबरला कॉन्टॅक्ट करू शकता. चला, हा व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आणि आता पुढचे 1 ते 1.25 महिना, 1.5 महिना तुमच्या लाईफमधला सगळ्यात महत्त्वाचा आहे, ज्यांनी फॉर्म भरले त्यांच्यासाठी. असं जर तुम्ही समजलात तर तुमची पोस्ट पक्की आहे. बस स्वतःशी प्रामाणिक राहा, विषय क्लोज होऊन जातो, फाईलच क्लोज करून टाकायची आपल्याला यावेळेस. ओके, थांबूया, धन्यवाद.